जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सोळा फेब्रुवारी इसवी सन पंधराशे दहा. हिंदी महासागरातील व्यापारातून मुसलमानांना हुसकावून लावण्याच्या धोरणानुसार पोर्तुगीज सरदार अफान्सो the Albuquerque याने गोवा हस्तगत केले ते सोळा फेब्रुवारी पंधराशे दहा रोजी. त्यात त्याला विजयानगरचा नौदल प्रमुख तिमय्या याची मदत झाली. आदिलशाही फौजांशी संघर्ष करून पोर्तुगीजांनी पंधराशे सत्तर पर्यंत गोव्याखेरीज सासष्टी, बारदेश आणि तिसवाडी एवढा प्रदेश बळकावला. त्याचप्रमाणे मोगलांविरुद्ध मदत करण्याच्या मिशाने चौल व वसई हे प्रदेश गुजरातच्या सुलतानाकडून मिळवले आणि दीव दमणचे किल्ले बांधले ते पंधराशे पस्तीस व पंधराशे एकोणसाठ मध्ये. सोळा फेब्रुवारी इसवी सन पंधराशे पंच्याऐंशी बिरबलाचा मृत्यू. काराकार डोंगरा डोंगराळ मुलुखात पुढे जात असताना सोळाशे फेब्रुवारी रोजी झैन खान कोका याने एक धोक्याची सूचना बिरबल याला दिलेली होती की शत्रू रात्री हल्ला करेल, परंतु ती सूचना बिरबल याने मान्य केली नाही. बिरबल याचे सैन्य हे एका अरुंद खिंडीजवळ पोहोचले आणि सूर्यास्त झाला. अंधाराचा फायदा घेऊन अफगाणी टोळ्यांनी बिरबल आणि हकीम अब्दुल फतेह यांच्या खिंडीतील सैन्यावर जोरदार हल्ला चढवला. दगड धोंड्यांचा मारा संपूर्ण मुघल सैन्यावर चारही बाजूने व्हायला लागला. यामध्ये बिथरलेले सैन्य हे सपाटीच्या बाजूला पळत सुटले व या गोष्टींमुळे सैन्याची महत्त्वाची फळी अस्ताव्यस्त होऊन अजून गोंधळ वाढला. मुघल सैन्यामध्ये पळत असलेले लोक मारले गेले. याच दरम्यान बाकीचे सैन्य चुकून एका घळीजवळ पोहोचले. तेथे युसुफझाई टोळ्यांनी बिरबल आणि हकीम अब्दुल फतेह यांच्याजवळील आठ हजार सैन्यांची कत्तल केली. यामध्ये जीवानिशी पळून जाणारा बिरबल मात्र मारला गेला आणि झैन खान कोका व हकीम अब्दुल फतेह हे थोडक्यात बचावले. जेव्हा या स्वतःजवळील खिंडीमध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये बिरबल मा बिरबल मारला गेल्याचे वृत्त जेव्हा दुसऱ्या दिवशी अकबर याला कळले तेव्हा त्याला खूप दुःख झाले. याबाबत अबुल फजल लिहितो की स्वामिनिष्ठ नोकरांचा मृत्यू, त्यातल्या त्यात धार्मिक बाबींमधला त्याचा सहकारी असलेला बिरबल मारला गेल्यामुळे बादशहाला अतिशय वाईट वाटले. दोन दिवस त्याने अन्न पाण्याला स्पर्श देखील केला नाही असा उल्लेख आढळतो. सोळा फेब्रुवारी इसवी सन सोळाशे पस्तीस मुघल सरदार शाहिस्तेखान हा वीस हजारची फौज घेऊन जुन्नर, संगमनेर, नाशिक मार्गे छत्रपती शिवरायांचे थोरले बंधू संभाजीराजे यांच्यावर चालून यायला निघाला.
सोळा फेब्रुवारी इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी सुरतकरांच्या पत्रांची नोंद. शहाजादा मुअज्जमच्या माघारी जाण्याचा निर्णय. छत्रपती संभाजी महाराज बावीस हजार स्वारांनिशी दमणवर चालून जात आहेत असे म्हटले आहे. सोळा फेब्रुवारी इसवी सन सोळाशे एकोणनव्वद शंभूराजेंना लष्करापासून दोन कोसांवर नेऊन त्यास इराणमध्ये गुन्हेगाराच्या अंगावर जसा पोशाख घालतात तसा घालावा आणि विदूषकासारखी लाकडी टोपी चढवावी, त्याच्या सहकाऱ्यांच्या अंगावर विदूषकी वस्त्रे घालावी, त्यांना तऱ्हेतऱ्हेने पीडा देऊन त्यांची विटंबना करावी, त्यांना उंटावर स्वार करणे, ढोल बडवी शिंगे कण वाजवीत त्यांना लष्करात आणि दरबारात आणावे. त्याप्रमाणे शंभूराजेंची लष्करातून धिंड काढून बादशहासमोर आणण्यात आले. बादशहाने त्याच वेळी आज्ञा केली की त्यांना कैदखान्यात घेऊन जा. बादशहासमोर शंभूराजेंना उभे करण्यात आले. तेव्हा त्यांनी बादशहाला ताजीम देऊन यत्किंचित मान लवली नाही. यानंतर दुसऱ्या दिवशी बादशहाने रुहुल्ला खानास आज्ञा केली की त्याने जाऊन शंभूराजेंची चौकशी करावी की तुझे खजिने, जडजहा जडजवाहीर आणि इतर संपत्ती कुठे आहे, तसेच बादशाही सरदारांपैकी कोण कोण तुझ्याशी संबंध ठेवून पत्रव्यवहार करीत होते. हे विचारल्यावर शंभूराजेंनी यांनी बादशहासंबंधी अनुद्गार काढले आणि त्याची निंदानालस्ती केली. जीविताची आशा सुटल्यामुळे शंभूराजेंनी अनुदार उद्गार काढले असणार. शंभूराजेंनी बादशहासंबंधी जे उद्गार काढ विचारले होते त्यांचा सारांश रुहुल्ला खानाने बादशहास सांगितला. सोळा फेब्रुवारी इसवी सन सतराशे नव्याण्णव मराठ्यांची दिल्लीला धडक. फर्रुखसीर आणि सय्यद अब्दुल्ला खान यांच्यातील तणाव वाढत गेला. सय्यद अब्दुल्लाने आपल्या बंधूला ताबडतोब ससैन्य बोलावले. त्याच्याकडे पन्नास हजार फौज होती. शाहूंनी मोठ्या हुशारीने पेशवे बाळाजी पंतांना पन्नास हजार फौजेनिशी त्यांच्या मदतीला दिले. बदल्यात सय्यद बंधूंनी रोजचे पन्नास हजार रुपये याप्रमाणे दरमहा पंधरा लाख रुपये मराठी फौजांना देण्याचे मान्य केले. इतकेच नव्हे तर दख्खनच्या विजापूर, बीदर, वऱ्हाड, खानदेश, औरंगाबाद आणि हैदराबाद अशा सहा प्रांतांची चौथाई सरदेशमुखी देण्याचेही आश्वासन दिले. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या मोहिमेच्या यशानंतर साक्षात राजमाता येसुबाई साहेबांची सुटका होण्याचेही वचन देण्यात आले. सर्व बाजूंनी लाभदायी अशा या मोहिमेत बाळाजींनी आपले थोरले पुत्र बाजीरावांनाही सोबत ठेवले होते. त्यांचे वय त्यावेळी अगदीच अठरा एकोणीस वर्षाचे असेल, परंतु त्यांना शाहूंनी सरदारकी बहाल केलेली होती. अशा या सय्यद आणि मराठा संयुक्त फौजांनी सोळा फेब्रुवारी सतराशे एकोणीसला दिल्ली दरवाजावर एक धडक दिली. या वज्राघातामुळे मुघल साम्राज्याचा मत मतहत्ती गडबडला.
बादशहाने तहाची बोलणी आरंभली. सय्यद बंधू आणि बाळाजी पंत यांनी मोठ्या हुशारीने एक तोतया उभा करून त्याच्या जोरावर बादशहाकडून मराठ्यांच्या मागण्या मान्य करून घेतल्या. अठ्ठावीस फेब्रुवारीला जराशा वादाचे निमित्त होऊन हुसेन अलीने बादशहाचे डोळे काढले आणि त्याला तुरुंगात कोंबला व त्याच्या जागी रफीउद्दरजत नावाच्या एका पोराला गादीवर बसविले. जवळजवळ तीस वर्षानंतर शंभूराजांच्या अर्धांगिनी महाराणी येसुबाई साहेबांनी स्वतंत्र श्वास घेतला. सोळा फेब्रुवारी इसवी सन सतराशे पंचेचाळीस शनिवार दिनांक सोळा फेब्रुवारी सन सतराशे पंचेचाळीस रोजी सावनूर येथे श्रीमंत माधवराव पेशवे यांचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी दिनांक वीस रोजी माधवराव पेशवा झाले.